बाबा, मी जसं म्हणते तुम्ही तसं तसंच करता हो.
हम्म? अरे मानसी, तू माझी लाडकी लेक आहे.
ते तर आहेच.
तुम्हाला म्हटले इडली सांबार खायचं, तुझ्यासाठी इडली सांबार आणलं.
हम्म.
तू म्हणली आपल्या सगळ्या जमिनीला कंपाऊंड करा. बघ मी सगळ्या सिमेंटच्या फळ्यात कंपाऊंड केलं, जेणेकरून आतमध्ये मांजर सुद्धा आली नाही पाहिजे, डुकर तर बाजूलाच राहिले.
हा, मग काय तर.
आणि आपली ती विहीर सगळी विटामध्ये बांधून काढली जुन्या पद्धतीची.
हा. हम्म.
आता त्याला चॉकलेटी कलर देणार, पांढरा कलर देणार, एकदम भारी दिसणार आहे. आणि आपल्या शेतामध्ये माहिती आहे का तुला, सेंद्रिय शेती करायची आपल्याला.
हा.
आता अख्खा पोयटा टाकलेला आहे, चल तुला तिकडे दाखवतो. तू माझी लाडकी मुलगी आहेस, त्याच्यामुळे मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. तू अजून काय म्हणशील ते करणार आहे, काळजी नको करू तू.
हम्म.
अजून पुरवा ना तिचे लाड, हे कमीच आहे.
अरे लेक आहे ती माझी, मला
हा लेक आहे, मग माझी नाही का लेक? पण एवढे लाड असतात का कुठं आखरीत?
अरे म्हणताय लेकरू हे खायचं तर त्याची ती इच्छा पुरवली.
हिच्या पायी चार एकरचं वाटोळं केलंय ना, आता अजून काय राहिलं वाटोळं करायचं?
अरे चार एकरच केलंय वाटूला, पण हे दहा एकर डेव्हलप केलं ना, दिसत नाही का तुला? तिकडे पोयटा टाकलाय, आता तिकडे सेंद्रिय शेती करायची.
हिच्या डोक्याने चालायचंय का आता तुम्हाला?
मग कोणाच्या डोक्याने चालते? लोकांच्या डोक्याने चालती का? तिच्या डोक्याने चालायला पाहिजे.
थोडंफार तुमचं बी वापरा ना, तिच्या डोक्याने काय चाललंय ते तिला काय कळतंय बारगळला?
अरे शिकले सावरलेली, आताच उज्जैनहून फिरून आली ती, चार बुक शिकत ती, मग तिचं पण ऐकलं पाहिजे ना.
मग
आता तिचं शिक्षण बाद झालं, सगळं बाद झालं, तिचं लग्नाचं बघा आता. पोरं बघून बघून माझ्या हत्या ऐकायला लागले. तिचं लग्नाचं बघा काहीतरी आता.
बघतो एखादा चांगला नवरदेव बघतो.
ए मम्मी, मी लग्न करणार.
आतापर्यंत आहे ना तुम्हाला सांगते, दहा पोरं बघून झाले, दहा जास्त झाले असते, पण तुमच्या दोघा बापल्याकाच्या मुळे माझं ना डोकंच चालना गेलंय गाड्या.
अरे
लेकीचं एक पटन तुमचं दुप्पट डोकं आहे.
घर प्रपंच आहे, सगळ्या गोष्टी नाही हे करावं लागत, कुठंतरी निर्णय घ्यावा लागतो. एखादा चांगला मुलगा बघू आणि तिचं उरकून टाकू.
हा. हा, पण मी लग्न करणार, पण घर जावेच करणार हा पप्पा. मी काय त्यांच्या घरी नाही जाणार तिकडं नांदायला.
बघ काय म्हणते ती.
घ्या तुम्हीच बघून.
मला तुमच्या सोबतच राहायचं आणि मी तुमच्या सोबतच राहणार आणि त्याला पण तुमच्या सोबतच राहायला लावणार.
आजपर्यंत अशी रीतच आली नाही बाळा,
मी काढते ना रीती नवीन.
अरे तिला तिला तसं नाही म्हणायचं, ती एकुलती एक मुलगी आहे, तिला वाटलं आई बापाला सोडून गेलो तर आई बापाला कोण सांभाळीन,
ही तुमच्या लाडानेच झालेलं आहे सारं.
हा.
हा ते विचार करते. बरं ते बडबड करा करू नका, चला तुम्हाला ते तिकडे शेती दाखवत होती आपली सेंद्रिय, मस्त पोयटा टाकलाय.
हा,
आणि ती कुठं वीर का काय केली काय म्हणले तुम्ही आता?
केले तुला सांगितलं नव्हतं? अरे काय तू,
सांगून सांगून काय पण दाखवली का तरी तुम्ही अजून मला?
मग चला ना.
अरे मग तिकडे जात जाणं जरा चक्कर मारी जा का, नुसते घरातच बसतीस,
मग तुम्ही दाखवली तर बघा ना मी.
जरा चक्कर मारायच्या मग दिसली असती तुला.
चला लवकर आता.
हा झालं एवढं खातो तर लगेच येतो. होय पुढे तू.
पुढं घालतात प्रत्येक वेळेस.
काय बाबा, काय भारी बांधली हो विहीर.
खरंच मस्त बांधली हो.
हा, ते एकदम तेच ना, ते एका पिक्चर मध्ये होती सेम तशीच बांधली हो.
अरे तशीच?
हा ना बाई, खरंच मस्त
हा.
अरे मग लेकीचे लाड असेच पुरावं लागते.
बांधली.
तू जसं म्हणली ना तसंच केलंय.
हम्म.
लेक लाडकी या घरची, होणार सून तू त्या घरची, होणार सून तू त्या घरची.
ओ पप्पा, त्या घरची नाही, या घरची. आणि ते पण सून नाही हो, घर जावई आणणार आहे मी.
मग बरं बाबा, तुला जसं करायचं तसं कर.
हा.
हा घ्या डोक्यावर आणि बसा मिऱ्या वाटीत.
बरं तुला माहिती आहे का ते मोठ विहीर नाडा माहिती आहे तुला?
काय? हा, अं, एवढं नाही माहिती, पण पिक्चर मध्ये पाहिलं होतं.
हा पिक्चर मध्ये जसं पाहिलं ना तसं तुझ्यासाठी करणार आहे. ते बघ धाव इथं मग मोठ हा किनार मस्तपैकी सौंदर नाडा मोठ कणा मस्तपैकी तुझ्यासाठी सगळं आणणार आणि तुझी सोय करणार.
हा
इथं मस्त इथं बसायचं आणि मोठ बघायची. काय चल तुला ते धावण तीन सगळं दाखवतो.
हा. हा,
चला मॅडम.
दाखवा.
चल मम्मी.
बस राहिले आता.
ह्या बघ, याला म्हणते धाव आणि याच्यावरती हे याला वडान म्हणतात, वडान.
हम्म.
याच्यावरून मोठ ते पाणी याच्यात पडतं आणि मग याच्यातून सगळं शेताला पाणी जातं.
हा.
ही ही तुझ्यासाठी सोय करणार आहे मी. काय मग?
अजून काय राहिली असेल तर करा सोय.
अरे एकुलती एक लेक आहे माझी, करून ती तिच्यासाठीच करतोय मी.
हो तिच्यामध्ये एवढं सगळं व्हायला लागलंय ना घरामध्ये.
ए
काय व्हायला लागलंय?
हा, ते ना वावरा शिवरांचं
अरे बाप, या सरपंच या.
हो राम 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 राम. काय चाललंय तुमचं? खूपच वीर
काय नाही, हे पोरीला इकडं येर दाखायला आलतो.
विहीर द- ते लेकीसाठी विहीर बांधली त्यांनी.
हा
ते
पाहिलं का काय भारी विहीर बांधली मी पाहिलं.
मग
हा ते ते एका पिक्चर मध्ये होती, तशीच विहीर केली तुम्ही अगदी.
कशी जुन्या याच्यासारखी दिसती तशीच पोरीची इच्छा होती
हो.
असं तुम्ही पोरीचे काय काय लाड पुरवणार तुम्ही?
म्हणून ती पूर्ण केली. अहो सरपंच, एकुलती एक पोरगी लाडायची माझी, त्याच्यामुळे तिच्या नको इच्छा करू तर कोणाच्या करू सांगा बरं.
हा ती मागच्या वेळेस म्हणली होती शेतीला कंपाऊंड करा, तुम्ही चेन लिंक जाळी जर न करता लगेच डायरेक्ट याच्यात उंदीर आणि मांजर आणि कुत्रं काहीच येणार नाही.
हा रानडुक्कर सुद्धा नाही आलं पाहिजे तर.
नाही त्याच्यासाठीच केलंय तुम्ही.
हा
विहीर बांधून काढली. आता ही धाव मोठ कणा नाक हा चाडा आपलं काय सैंदर आणि मग मोठावरचं गाणं येतं का?
सगळं सगळं करणार आहे पोरीसाठी. मग मोठ्यावरच होय, शिकू कोणा कोणतरी त्यावेळेस मग हाकू मग मोठे
हा असं जुन्या लोकांकडून एखाद्या म्हाताऱ्याकडून शिकावं लागेल तुम्हाला.
घेणार ना.
बरं ते हिचं काय केलं पुरीचं?
ते काय आता येत्या सोयरीकी जात्यात माघारी पोरगी नापास करायला लागली.
हे बापाचे लाड आहेत एवढे बरं का.
वैताग दिलाय पोरीने आणि बापाने तर मला.
अहो सरपंच, तिला नाही पसंत पडत.
जाओ
हा.
आता हे बघा आठ दहा सोयरीकी झाल्यात. मी
अहो आठ दहा जास्त झालं ना, तुम्ही दोन चार आणल्या होत्या.
मी पण दोन चार आणल्या होत्या.
आ
ती नापसंत करते की तुझं काय मत आहे का बाई?
अहो नापसंतच काही नाही हो, मला घर जावे पाहिजे.
हा घर जावई पाहिजे खरं?
हा हा.
बर हो आहे एक मुलगा आहे,
हाय तिची इच्छा तर ती पुरू.
आहे का?
घर जावई होईल.
हाय का?
हा.
हा आहे राव.
होईल तो घर जावई.
इनी मग इनी घातले आपल्याला पाण्यात, आता त्यो घालीन येऊन पाण्यात पटकन.
हा बर
तो कसा घालन मम्मी, माझ्या मुठीत ठेवल.
अरे सांभाळीन ती आपल्याला. आणि लेक
असं का?
हा
माझी लेक किती चॅप्टर माहिती आहे ना, ताकद आहे का त्याची?
हां बर ठीक आहे.
दिसतंय ती मलाच बिंगवते म्हणल्यावर त्याला का नाही बिंगवत.
मग एक काम करता का, मी फोन करून लगेच बोलून घेऊ तिला घर जावं.
काय?
तो पण म्हटला मला जाऊ द्या मरू द्या म्हटला, त्याला म्हणजे असं भाऊ आहे पण त्याचा आणि भावाचा वाजलेलं आहे जरा.
हा.
आणि तो
हो हो
अच्छा अच्छा.
म्हणतो हा ते शेती काय थोडीची आहे, मग त्याला काय इकडचं तुमची इष्ट तुम्हाला एकुलती एक पोरगी आहे.
असाच पाहिजे आम्हाला मग पोरीला.
हा मला जाऊ द्या, एकूण ते एकच आहे.
हा
आणि
एक काम करा, घ्या तुम्ही त्यांना फोन करून बोलून बघून घेऊ, बघायचा
हा चला मग घरी, मी
चल
कार्यक्रम उरकून टाकू.
लगेच फोन बघायचं कार्यक्रम कुठं.
चला
चला चला चल.
हा चला.
बघायचा कार्यक्रम उरकून टाकू.
चला चला हो चालेल.
चला मी तयारी करते घरी. चला
हो
बघितलं का वांग्याला आता वांगे येते सांज सकाळ, इकडे टमाटे येते, तिकडे फ्लावर गोबू, हे बघ इकडं घोसाळ्याचा येल
बघितलं
घोसाळे हा
लावलाय, गुपगुप येतोय सारखे घोसाळे येते त्याला. आणि ते बघ आतमध्ये कोथंबीर आहे, सेंद्रिय शेती. हे मा लेकरू खाईन मस्त पैकी.
माहिती.
हा आणि तू नाही खायची का? खाऊन खाऊन झालीस ना म्हशीवानी.
हा नाही तर तुम्हीच खाऊ घालताय चोवीस घंटे. आई बापा आई बापाची कडून झालेली.
मग कोण खाऊ घालत रे? तू नाही खाणार का? खाऊन खाऊन झालीस ना म्हशीवानी.
हा हा तुमच्या इथं झाली मशिवानी, माझ्या आई बापाची इथंच होती चांगली, तुमच्या इथं नाही झालेली तेव्हा.
हा तिकडून आली जाड होऊन आणि इकडं आणखीन जाड होत चाललीस.
हा हा बघितलंय, लय जीव लावणारे पडलेत तुम्ही तिथं. तुमच्या लेकीचं बघा पहिले
अरे लेकीचं बघा, मी लेकीसाठीच करतोय हे सगळं.
दिसतंय की.
हा
बरं एक काम करा, ते पाहुणे आहे ना ते साहेबांचा फोन आला, सरपंच साहेबांचा फोन आलता
हा हा खरं राव ते. मग एक काम करा, चला आपण आपल्या इकडे वाट्यावरच बसू, नव्या घरापाशी.
ना, ते आता बांधकाम केलं ना आपण ते त्याच्यावरच ना मिटिंग घेऊ आपण त्यांची, काय असेल ते पाहुणे तिथेच बोलून घेऊ.
हा तिथंच बसू. चल चल चल.
मी साहेबांना सांगितलंय ते.
चला.
हा चल मग चल.
हा चला.
गाड्या कोण आहे ना अजून? आली का पिढा?
भरा भरा पोयटा भरा तुमच्या ह्याच्यात, माझं राहू दे तसंच पडू द्या. काय वहिनी तुम्हाला पटत आहे? हा भाऊ तिकडून पाठवतोय पैसे, मग लग्नाचं बघा ना काहीच भांड तुम्ही. हा
पहिले ती ना तुमची ती मान फिरवायची बंद करा, नाही तर एकदाची मला हातात घेऊन बसावं लागेल.
हा लग्नाचं काय माझं वहिनी, तुम्ही बघणार आहे नाही सोयरी?
मस्त बघितली, सरपंचाचा फोन आला होता, सोयरीक आहे तुमच्यासाठी.
कुठं हाय वय मग चला जमन जमन, मला काय मी घर जावे राहील काही करीन मी.
हा पण घर जावाई का करतील ते? बरं आहे ना, पिळा तरी जाईन आमच्या मागची.
चला मग पाटकेस चला.
तशी बी आपल्याला एक एकरच जमीन आहे नाही का आमच्या जीवावर.
हा आता तुमचे टाकलाय पोयटा, आमचं पडलंय तसंच आता.
मग तुम्ही करा ना, तुमचं बघायचं ना.
आता पैसे नाही ना माझ्याकडे.
चला आता सोयरिकीला जायचं आपल्याला पण.
आवरा मग काय काय मान फिरवता, स्टाईल मारता.
का वहिनी चला ना सोयरीकीला जायचं ना हिच्या.
आले का भाऊजी? हा या ना, या ना, सांगितलं
हा मग
आता काय तू लग्न म्हणल्यावर
मी.
हा
मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी.
चला चला.
पहिलं ते बंद करा आणि तिथं जर असं असं गेलं ना मग बघा तुम्ही.
मुंडकं हलू नका.
नाही नाही
आता एवढं समजून सांगितलं तरी.
ते सवय ते वहिनी,
हा मग पोरगी करायची का नाही?
हे धरून बसन ना. चला.
लग्न नाही व्हायचं?
नाही वहिनी चला.
आली इकडून तिकडून सोयरी.
हा चला.
अयो, ते पाहुण्यांना फोन केला नाही, अजून आले कशी नाही?
हा, तेच वाट बघतोय, येतो म्हणले, येते ना.
फोन तर करून बघा.
अरे कशाला फोन करायचा, येतो म्हणले येते ना ते. गाडी बिडी झाली असं कुठं काही पंक्चर बिंक्चर
अहो आता किती वेळ झालाय, पोरगी आवरून बसली, पण तुम्हाला माहिती तिचा कल गेल्यावर कसं आहे.
काय नाही, येते, नको काळजी करू.
तुमच्या वाणीची तुमची पोरगी बी,
अरे मग आता पाहुणे काम आहे, आपण काय लगेच फोन करायचा, कुठं राहिले म्हणते लय घाई दिसते या माणसाला.
पण तिचा कल गेल्यावर लगेच ती साडी बिडी काढा, लगेच लगेच ड्रेस घालून बसल.
तिचा नको नको तू काळजी करू, मी आहे ना. पाय पोरगी आहे ती.
चला ना मग.
तू तर म्हणली होती तिकडं बांगल्यावर, पण बांगल्यावर सोयरी का असती काय? अरे दारात करावं लागत, जेव्हा बांगला पुरा होईन तेव्हा तिकडं बघू.
तुमच्या लेकीचं तुमचं चाललं होतं माझ्यापेक्षा जास्त.
ते सरपंच आले, या सरपंच साहेब,
सरपंच साहेब
राम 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 राम.
त्याच्यामुळे तुम्हाला फोन करून इकडे बोलिलं
आलं माझ्या लक्षात म्हणलं.
पाणी वगैरे देऊ का?
हा नाही नको, काही नको.
पाणी वगैरे
पाहुणे नाही आले अजून?
नाही येते ना, त्याच्यामुळे तुम्हाला फोन करून बोल.
हा नाही, माझा झालाय त्यांना फोन, येऊन राहिले रस्त्यात तिथं म्हटले असं आहे.
हा असं का?
पण ते एक काम करा ना, अर्धा सोयरीची झाल्या पुरीच्या माणशीला आहे ना समजून सांगा, तिला बोलून घ्या, मी जरा समजून सांगतो.
हा हा ए मानसी बाहेर ये रे,
काय म्हणते?
यांच्या डोक्यात घाला जरा
आले का पाहुणे?
हा
पेक्षा
ये बस इथं.
ए मानशी इकडे बरं, इथं बस बरं.
हे सरपंच काय म्हणते ऐक जरा.
हे बघ आता कसं असतं माहिती आहे का, आई वडिलांना खूप काळजी असते आणि तू आहे ना आता ही सोयरी काही ना करू नको. आता आठ दहा सोयरीची झाल्या त्याच्या अगोदर, बरोबर आहे की नाही?
हा.
मग आता परिस्थिती अशी आहे, मला असं वाटतं की हे चांगलं आहे, मीच पाहिलेलं आहे, धरून घ्यावं मला असं वाटतं.
हा करू ना
हा तुझं काय मत आहे?
नाही करू ना चांगला.
जर तो घर जावई व्हायला होकार दिला त्यांनी तर मग माझं पण होकार आहे.
हम्म बर, तू ती म्हणलीस ना आधी, मी त्यांना सांगितलंय.
आम्हाला.
कसं झालंय माहितीये का, दोघं भाऊ आहेत बरं का, एक नोकरीला आहे आणि हा जो आहे ना दोन एकर शेती, मग त्याला काही तुमची प्रॉपर्टी जर भेटली घरजावं म्हणून तुमच्या शेतीतलं काम होईल, सगळं काही होईल, आहे की नाही?
हा.
हा.
ते मनोज तसाच पाहिलाय मी, बघू आता काय होतंय ते, आहे की नाही?
चालतंय ना.
येतीलच पाहुणे आता तुझा घरात. हा पण
आवाज आवाज दिले, पाणी घे, तांब भरून घेऊन ये,
पण हे बघ
पाणी.
तांब्या भरून घेऊन ये.
अगं बाळा तांबे भरून
हा.
हा
घेऊन ये ना, काय होतंय त्याला?
आता याच्यात आधी झालं मग आठ दहा सोयरी की तांब भरूनच घेऊन यायची ना.
हा.
हा संस्कृती ती आपली.
हा, संस्कृती आपली.
जा
हा मग जा,
हा.
येते ना पाहुणे आता तोवर जग
बापाने सांगितलं सगळं ऐकायचं, ताईने सांगितलं नाही ऐकायचं.
तुमचं दोघीच जमतच नाही, नाही काय
ना ती पोरगीच का कशी झाली यांच्या माझ्या.
लई कुत्रा मांजरासारखंच यांचं आहे.
असं ना?
हा ते आले पाहुणे आले,
पण तुमची लईच लाडकी. हा
वहिनी
हम्म.
ते बघा आले पाहुणे.
वाट पाहत असतील ते इथं.
बराच वेळ झाला.
या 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 या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार, या या.
या.
जरा उशीरच झाला नाही का?
हा काय नाही, आले टायमाला आले, बसा.
नाही काही नाही काही नाही, बसा. आले झाले झाले. आता काय मला सगळ्या ग्रामपंचायतचं कारभार सोडून आता हे करावंच लागत.
अहो मग सोयरिकीच्या कामाला यावंच लागत, गावचे प्रथम नागरिक आहेत तुम्ही.
बरोबर.
पाच पंचवीस सोयरिका झाल्या माझ्या हातून. बरं मी तुम्हाला ओळख करून देतो.
हा हा
हा नवरदेव, अं, हे नवरदेवाची भाऊजाई, अं, यांचे मालक बाहेर गावी नोकरीला असतात, म्हणून मग ते त्यांना नाही नाही येत आलं, सुट्टी नाही मिळाली.
हा हा अच्छा अच्छा अच्छा.
आणि हा चुलत भाऊ आहे नवरदेवाचा, हा मुलाचा.
मुलाचा का?
मग आता भावकीतलं कोणतरी घेऊन यावंच लागतं ना.
मुलगा असं कम करतोय?
ते काय आलं माहिती का पाहुणे, तो जलमला का?
हा हा
नाही नाही, ते झोपेत आहे ना, मान अवघडली त्याची.
हा आवडले रात्री.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे
हा होईल नीट.
अहो ते मान आवडलं माणसं असं करा.
हा
तुम्ही एवढं काय, तुम्ही एवढं बारीक नका लक्ष देऊ, दाम दाम जरा.
हा ते म्हणजे टाळूवर पडल्यासारखं ते.
बर.
मुलगा आहे
आणि हे अं, मुलीचे आई वडील.
हा, नमस्ते.
हा हा
हे, आई आणि मी वडील.
हा
हा
हो नमस्ते.
नवरीला बोलवा ना.
हा बोलवतील ना, बोलवतील बोलवतील ना.
दम खावा जरा.
जरा थांबा जरा.
हा बरं, मी काय म्हणतो, खरोखर खूप वेळ भरपूर झालाय,
हा
हा
एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि हा मुलीला बोलून
बोलू का मुलीला?
हा, लवकर काय असेल
द्या, म्हणजे काय
चल.
ते.
होईल माहिती आहे का, बरोबर होईल.
हा हा ए मानसी बाळा,
ऐक
हा
ये पाण्याचा गाला तांब्या घेऊन ये.
हा बरं, तुम्ही असं करा, मुलगी यायची इकडून बसा.
हा आले.
बर बर ठीक आहे. हा ठीक आहे, हा हा बस बस.
हा हा मुलगी येऊन राहिली. तुम्ही जरा पलीकडे सारखा. बरं काय होईल माहिती आहे का, नवरदेवाला हा मुलीला असं इथं बसू दे.
हा इथं मी
हा तुम्ही इकडं व्हा, अशा व्हा इकडं, मुलीला बसू द्या.
तुम्ही थोडी इकडे सारखं वाटलं असतं. हा या इकडं असं.
हा मुलाला बसू द्या.
बोलवा ना.
काय होतंय आता नवीन बंगल्यावर तुम्ही म्हणले ते घ्यायचं, पण आता बंगल्याचं काम झाल्यावर घ्या करता येईल तिकडं.
ते बंगल्यावर करता पण हे इथं दारात बरं असत.
बोला बरं माहिती बोला बरं. हा
सर
ए बाळा मानसी,
घ्या बोलून.
ये बाहेर
तांब्या घेऊन या बाळा येतानी.
ये, इथं बस, ठेव पाणी समोर
हा
हा इथं बस बाई.
बस.
बस.
काय झालं, मला वाटतं जागा कमी पडली काय?
बस.
काय नाही काय नाही.
जाऊ दे, आता तुमचा बंगला झाला.
हा नाही काय नाही, करू आता थोडस काय.
बर
नाही आता ते कसं बंगल्यावर असतं तर बरं असतं, पण ती आता हे म्हणजे घरीच बरं आहे.
हा
हा बर बर बर.
हा, मुलगी तशी छान आहे दिसायला.
हा मला असं वाटतं नाव विचारण्याचा कार्यक्रम उरकून घ्यावा.
हा
आणि नाव कोण विचारणार आहे तुमच्यात?
वहिनी तुम्हीच विचारा नाव.
वहिनी वहिनी.
हा, बाई नाव काय तुझं?
हा विचार.
मानसी.
मानसी. वा वा, छान.
किती चांगलं नाव आहे. हम्म.
हम्म आणि शिक्षण किती झालंय?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
कम्प्लीट आहे. ब बघितलं का? छान.
आणि मामा जवळचेच आहे तिचे इथले.
हो का?
हा हा
हा बरं आहे बरं. स्वयंपाक वगैरे येतो ना सगळं?
हो हो, तिला सगळं स्वयंपाक येतो.
हा,
हा येतो ना.
तसं मी शिकवीन तुला. हा चालेल.
हा चालेल मग.
सरपंच बघा मग तुमच्या हिशोबाने, चांगली आहे पोरगी.
हं. चांगली आहे.
हम्म
पसंत आहे.
बर हो.
सरपंच
हा मग
पाहुणे तर लई झटका मारिते जोरात.
नाही नाही, ती राती हे झालं ना.
ते गोळी बिळी घेतली ना होऊन जाईन ते.
कुठं जातं मी नाही पाहिलं बरं का एवढा काय म्हणजे काय झालंय
नाही
कसला झटका?
ते असं करते
म्हणजे
ते मान अवघडली त्यांची.
राती अवघडली ती मान.
असं का?
हम्म.
काय झालं नेमकं? हे असा का?
हम्म.
हा
हा हा हा असं झालंय का?
ते उशाखाली घेतलं नव्हतं ना रात्री तिने, त्याच्यामुळे मला आवटळली त्याच्यावर.
बर.
असं असून तुम्हाला नाही करायचं?
नाही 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 नाही
ए अगं तसं नसतं बाळा, ते उशाला विशाला घेतलं
हा थोडा वेळ
तुषार हा
ना त्याच्यामुळे झालं.
फक्त बरं होईल. अहो गं बसा ना.
पण ते नीट होईल ना?
असं असतं
हा होईल.
हा
कारण की परत मैत्रिणीमध्ये गेलो, मैत्रिणीमध्ये असं असं करणार असा भेटला का तुला नवरा?
नाही नाही, ते तोवर नीट होईल.
नाही नाही नाही, ते सवय थोडी आहे त्या त्यांना तशी.
सरपंच ही केस जरा अवघड दिसते मला.
हो
नाही
हो बस
असं
केस इचरेल नाही, सकाळी घाई गडबडीत केस इचरेल नाही.
शांत.
असं
स्टाईल आहे आता ती नवीन.
असं येतात का मुलगी बघायला केस बीस?
न- नवीन स्टाईल आहे आता ही. तुम्हाला काय कळायचं?
ते कसं आम
अगं ऐकत जा ना बाळा, ते लांबून प्रवास करून आलेले आहेत, असं काय करती?
हा, गाडीवर उडाले हवेने.
ते आमचे दीर कसे साधे भोळे, त्यांना असं स्टाईल बिल जास्त जमत नाही नाही का, वाईट नाद नाही काही नाही.
आता तू शिकवणार लग्न झाल्यावर तू शिकव.
हा, कसं राहायचं.
बरं ते तुम्ही जे सांगितलं होतं मी ते त्यांच्या बहिणीला बोललेलो आहे, मुलाला बोललेलो आहे
हा.
हा,
की बुवा जे आहे ते खरं सांगितलेलं आहे मी. सरपंचा नात्याने झाकून लपून काय ठेवलं नाही की बुवा घरजावई म्हणून
बरोबर आहे, बरोबर.
घर
राहावं लागेल, तर त्यांची वहिनी तयार आहे आणि मुलगाही तयार आहे असं आहे.
ते तयार आहे. हम्म.
तर घरजावई म्हणून तुला लागत होतं तयार आहे.
हा, जमून जमून.
हा
जमन का?
हा.
जमल
कसं आहे आजकाल पोरं आहे ना तयार होत नाही बरं का, पण ते तयार आहेत.
हा. हा.
झटके लईच देताय तुम्ही.
हा.
काय
झटके लईच देताय म्हटलं.
नाही नाही, ते हा वाढली मान.
अरे झटका खरं
मान
ते आता
हा.
मान अवघडलं, एवढे झटके देतात का कोण बाबा?
ते आता एकदा घर जावई झाले का मग ते झटके तू दूर कर.
हा, बंद
बर का?
हा,
होते, बंद होते मग.
नाही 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 ते दवाखान्यात काहीतरी हे करा ना. मी
ते आज डॉक्टरकडे जायचं होतं, पण ते काय गडबडीत नाही गेलो.
मी आता पाहिलं झटका तर लयच मोठा आणतोय.
ते असं होतंय ते
हा,
मान आवटळीन त्याची जास्त.
अचानक आवटाळे मान आवटाळे ना.
आवटाळले का काही दवाखान्यात होईल नीट ना?
हम्म. होईल होईल.
हो.
हा
हा.
काय
तुम्हाला सांगितलं ना गप्प.
अं, काय नाही, हे पोरग चांगले नाही काय
हा.
दिसायला देख नाही म्हणते मुलगा.
मस्त आहे दिसायला,
हा.
हा
चांगलं आहे पोरग.
आता मला प्रश्न विचारायचे.
हा.
मग विचार ना.
हम्म, नाव काय तुमचं?
सचिन.
लईच मारतात बाई झटका, उद्या परवा बसून मला फटका बाबा. चला आता तुम्ही झटका बरं.
सटका आणि ते लग्नाचं काय आलं मग?
बोंबला आता म्हणलं होतं
हा,
ते
गप्पाचा.
गप्पच आहे मी.
मग ते झटका मारल्यावर मग मी काय म्हणू?
अगं बाळा ते मान दुखत असेल ना, असं काय करती?
मान हा.
मान दुखत असेल दवाखाना
हा,
हा.
करतील. हा
अशी कोणती गोष्ट नाही दवाखाना केल्याने नीट होत नाही, होईल ते.
हा होईन होईन होईन.
हा
मुलगा देख,
घरजावई तुला घरजावई पाहिजे होता ना.
हा,
मुलगा देख नाही आम्हाला आवडलाय.
शेती करशील ना?
हा
हा
सगळं सगळं
हा, सगळं
सगळं काम स्वयंपाक
स्वयंपाक म्हणलं तरी करण. हा
काय करतो मी. हा, तसं काय नाही.
मग काय नाही, स्वयंपाक करताना.
हा हा हा, ओके.
हा,
चांगलं आहे ना?
चला
हा
हा चांगलं आहे.
टाका वाजून मग.
हा
वाजून टाका ना.
लगेच कुठं असतं का?
नाही मग कधी होईल?
नाही नाही त्याला काही मूळ काही आहे की नाही मुहूर्त
हा हा हा.
ते आता फक्त पसंती नापसंती झाली.
भानगडी हे ते. हा.
हा
पसंत बिसंत आहे.
तरी पण मला असं वाटतं की हे काय करावं माहितीये का, थोडस तुम्ही दवाखाना काहीतरी करा आणि
हा
हा.
नीट नीटनेटकं झालं का मग मला असं वाटतं बैठक घ्यावं उद्या परत नाही माझ्यावरही नको.
परत एकदा बैठक घेऊ मग.
तुझं काय मत आहे?
हा
नाही हो, परत बैठकीची काय गरज आहे?
हा बरोबर आहे तुमचं.
ती घर जावं व्हायला तयार आहे ना.
आता काल बैठक लग्न.
हम्म.
मग आ- आ-
परत परत बैठकीची काहीच गरज नाही.
ऐक
ती घर आपल्याला घर जावई पाहिजे ना, तुझ्या मनाजोगं भेटले ना आता,
हा
हा भेटलं.
मग काय गरज आहे? ती मान अवटळली असन, उशी बिशी झाला असन, होईल की नीटसट.
हा हा, होय नीट होईल. हा.
मग आपण असं करू, मान नीट झाली का मग तारीख काढू.
ठीक आहे,
नाही नाही, नको
हा चाल.
चला ना,
नको, तसं नको. नंतर दवाखान्यात करू आपण लग्न झालं नीट.
पहिले दवाखाना.
हा, नाही नाही, आधी लग्न.
नाही ऐका ना, अं,
आधी मान नीट करा आणि नंतर लग्न बघू लग्नाचं.
हा. होय नाही, नको, आधी लग्नच करू.
मानसी अगं ऐकत जा जरा थोडस.
हा.
मम्मी मग माझ्या मैत्रिणी समोर लग्नात उभं राहिले ते अशी अशी करते.
अगं नाही करणार, तवर दवाखाना होईल ना, या
काय नाही,
हे आमचा भाऊ धरून बस मागून येऊ.
लगेच काय लग्न लावून देणार आहे का?
हा.
हा हा
तो गळ्या तो गळ्यात हार टाकला का त्याने बरोबर नीट होईल मानती.
हा.
हा.
हा, आधार भेटल.
हा
बरं पप्पा बाबा तुम्ही तसं म्हणता ना तसं.
बरं मी काही वाईट सांगेन का तुला? मला सांग बरं.
नाही बरोबर.
हा हॅलो, काय असं आहे का? बर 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 ठीक ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा करतो करतो चौकशी करतो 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 करतो. बर बर हा ठीक आहे ठीक आहे. हा ठेवा ठेवा. हा बरं झालं सांगितलं. चाल चालतं चालतं चालतं. हो हो हो.
काय झालं बाबा?
काय झालं?
काय झालं?
बापरे, फोन आलता, त्यांनी सांगितले ते पोराला पहिल्यापासून आजार आहे, ते मान आवळायचा. हा
काय झालं?
काय झालं?
काय नाही, ते पाहुण्याचा फोन आलता, त्यांनी सांगितलंय ते तुमच्याकडे मुलगा आला का याला लहानपणापासून आजार आहे, ते मानवा वळायचा.
हा हा
नाही नाही रात्री आवटळी मान.
म्हणजे तुम्ही सांगितलं होतं का तुमच्या गावातली सोयरी घ्या असं?
हा हो.
हा चौकशी.
कोणाच फोन आलता?
आता मला तरी काय माहिती एवढं, म्हणजे काय कधीपासून आजार आहे काय, मग तुमचं काय मत आहे मग?
हे आत्ताच एवढे खोटं बोलले, अजून पुढे जाऊन किती किती खोटं बोलणार.
हा
नाही करायचं लग्न मला असल्या माणसाशी.
नाही, खोटं नाही बोललो. नाही नाही खोटं बोललो सरपंच. नाही
नाही आता मला दाखवायचं काम होतं माझं, पसंती आहे ते तुमचं काम आहे, शेवटी मुलीची पसंती आहे ना, बळजबरी तर नाही करू शकत.
नाही नाही, आम आम्हाला नको आहे सोयरीक, नको नको. नाही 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 नाही.
हा
नाही करू ना आपण मोठा दवाखाना करू काय.
हा
हा त्या
ते तुम्ही तुमचे दवाखाना काय झालं का?
आतापर्यंत नीट नाही झालं, पुढे जाऊन काय नीट होणार आहे?
होईन होईन.
अगं होईन ना बाळा नीट होईन ना.
अगं मम्मी, तुला काय मी अशी दिसते का ग? उरकून द्यायचंय का नुसतं?
ये पाणी घे, तुळशीला घालून जाय घरात.
मग काय आहे तर बरोबर आहे बाबा.
हा सरपंच नको आम्हाला सोयरीकी.
नाही नाही म्हणल्याच्या नंतर काही नाही करू
नको.
हा
शकत, जाऊ द्या. तुम्ही काय
चला सटकाव का मग आता?
हा आता सटका तुम्ही आता.
करा, ते नीटवाकडं करा बरं का, नीटवाकडं करा तुम्ही तुमचं दुखणं, आणि मग मग नंतर
हा मग येऊ.
हा
विचार करू. मग आता काय करणार आहे, नीटवाकडं झाल्याशिवाय मलाही सांगू नका.
चला
आलं का लक्षात?
चालेल, येतो सरपंच, येतो.
हा या
हा या या या.
चला
या तुम्ही या बरं
या पाहुणे, येऊ का?
हा या या.
चालेल.
चला यावं का?
हा या
हा या या.
चला आता.
बरं मी काय म्हणतो ऐका, आता आपल्याला एवढ्या काही बारीक सारीक गोष्टी माहित होतात.
हा नाही, तुम तुम्हाला दोषच देत नाहीत आम्ही.
हा
काय ग मम्मी, तुला लयच पळवायचंय का ग मला?
अगं आता मला काय माहिती तुझ्या बापाने तो आता हे काय केलं, मला काय माहिती.
नाही सोयरीक मी बघितली ना, पण असं माहित नसतं ना की कोणाचे काय आहे ते.
बस
बरं झालं माहित झालं ते असं आहे.
मग काय आहे तर, झट झटके देणारा नवरा भेटला असता नाही तर मला.
हा नाही
तू तुला घर जावायच बघणार आहे, पण चांगला बघणार आहे, असं नको आपल्याला.
हा हा मग
हा
काय दोघांच्या डोक्यात खूळ भरले, अहो जे येईन ते करून टाकायचं चांगला.
काय आहे तर,
हा असं देते काय असे मान वळणारा फिरायला?
हा
आता ते
हा उद्या चार चौकात गेली तर नाव ठेवते ना माझ्या पोरीला, म्हणते नाही बापा असे मोठ्या याच्यात थाटात राहते आणि पोरीला नवरा कसा करून दिला मान वळणारा.
मग काय,
पण तुझं काय फायनल निर्णय काय, गरजावईच करायचा?
खरं आहे का नाही सरपंच?
घर जावेच करायचंय मला.
बर बरं आहे. म्हणजे तो म्हातारपणी यांना सांभाळता येईल
आता
हा मग
बाकी तुझी इच्छा आहे.
आता हे जाऊ द्या, आणखी एखाद्या सोयरी लक्ष ठेवा, एखादा असला तर आम्हाला सांगा
हा हा चालेल.
हा.
आणि मग आम्ही ते घर जावईच करून ठेवणार. अहो कमीत कमी म्हातारपणात आम्हाला आधार तर होईन ना
नाही लवकरच बघा पण एवढं.
बर बर.
जावायचा लेकीचा.
लयच पाळवायचंय तुला.
हा काय म्हणली?
ती म्हणते लवकरच हे करा.
नाही म्हणलं लवकरात लवकर बघा जरा, कसं आता वय निघून गेल्यावर मग लेकरांचे लग्न झाले चांगले.
अरे लवकरात लवकर म्हणजे असे काय रोडवर पडले काय?
अगं हा, आणि तुला वाटतं का मी पळून जाईन? तसं अजिबात करणार नाही मी. माझ्या बाबांचं नाक कधीच कापणार नाहीये.
हा
वा.
बाबा म्हणतील ना तसंच मी करणार आहे.
हा
बघ
फक्त मला घर जावईच पाहिजे मम्मी.
तिला घर जावंही पाहिजे पण आई वडिलांच्या
हा, इच्छेने.
इच्छेने.
हा इच्छेने पाहिजे.
आणि असा आयरा गैरा नाही पाहिजे हा मला.
एकदम
बर बर, तुम्हाला जे बापाला लेकीला वाटतं
एकदम चांगले विचार
हा
ना
तिचे, घर जावंही
हा
ते करा.
पाहिजे पण तुमच्या विचाराच्या व्यतिरिक्त ती करणार नाही काही.
नाही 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 हा या या
बस चला येऊ का मग?
हो.
चाल चाल
चालतंय चालेल, बघतो दुसरी सोयरी असं.
हा
चालेल हा चालेल.
हा चालेल ठीक आहे.
हा
आणि ते पोहे केलेत ना शेजाऱ्या पाजाऱ्याला देऊन टाक.
हा.
तुम्ही दोघांनी ना फार माही मेंदू चढवलेला आहे. तुमच्या नादी लागणार मा मूर्खाची काम आहे. मी माहिती चालले माझे काम धंदे येतं.
अरे बाईक तू, अरे बायको आहे कस का, कोण आहेस तू?
तुमच्या नादी लागायला काही मला टाइम नाही. अहो त्या पोरीचं लग्न होऊन द्यायला तुम्हीच होऊन द्यायला आता.
म्हणजे मी होऊन दे अशी देते का?
तुम्हाला ते असं काही सुचलं का? कोणी फोन केला कोणी नाही, खरं होतं का खोटं तुम्हाला माहित होतं का ते?
अरे खरं खोटं ते कसं मानवा वळीत होत ते, त्याला द्यायची का पोरगी?
ए मम्मी जा तू घरात. तू
आणि ही एक मोकार निसी तोंडा तोंड लावी ती निसी बाप बापाने फुस दिली तिकडून का इकडून तिचं तोंड चालू झालं भांडण.
तू माझ्या पोरीला काही बोलू नका, नाही तर मुस्काट फोडी तू मी आता.
ते आयुष्यभरात चाललेलं आहे मुस्काट फोडायचं तोंड फाडायचं.
जाते घरात पोहे करते आणि आण बाहेर खाऊन द्या मला.
हा.
खाण्यावरच आहे आयुष्यभर खाण्यावर सुटलेले तुम्ही.
ए मम्मी जा बरं घरात लवकर, नको भांडणं करत बसू.
तुला तर तेच पाहिजे ना ग. मी समोर असले का डोळ्यात सलते तुमच्या दोघांच्या निसती.
जाऊ दे, करती बाडबाड तिला, खापराचं तोंड आहे तिचं, बाडबाड करती बाडबाड करती परत म्हणते हा धरा हे खायला आणि घ्या हे खायला.
काय मग काय तर.
<laughs> तू नको टेन्शन घेऊ, आणखीन दुसरा एखादा चांगला मुलगा बघू सरपंचाला सांगून आपण.
हा हा चालन, तसंच करू.
हा चल जा. हा मम्मीला मदत कर काहीतरी.
हा करते.